आज आपण आलो वाळकी गावामध्ये, नगर तालुका, जिल्हा अहमदनगर. आणि 5 HPचा सोलर पंप आहे आणि 5 HPच्या सोलर पंपाचं हे पहा किती पाणी चाललं आहे आत्ता. आणि हे कंपनीचे मालक शिवचेतन सोलर आणि आपण त्यांच्या संग चर्चा करणार आहोत आज. तर
एक 5 HPला एक 37,000 रुपये, 37,500 रुपये भरावं लागतात.
हां.
आणि भरलं की आपल्याला म्हणजे लाईटीची गरज नाही, काय नाही, काय नाही, आपलं बिनधास्त चालून द्यायचं.
म्हणजे आता जी शेतकऱ्यामध्ये चर्चा चालू असती की सोलर पंप कमी पाणी देतात भाऊ, तर याला हे लाईव्ह पाहतोय मी.
आता हे तर तुम्ही लाईव्ह बघताय.
आणि इकडे सोलर पॅनल बसवलेले आहेत.
हो.
हे पहा, इकडे सोलर पॅनल येतं. आणि हे माझे आमच्याच मामा, आम्ही खरं पाहायला आलतो या गावामध्ये नक्की काय सोलर पंप आम्हाला, आम्ही पैसे भरले MSCBला आणि आमच्या मामाला पण करायचे. तर मामा, काय वाटतंय तुम्हाला, पाणी किती चाललंय?
चांगलं वाटतं, भाजी चांगलं चाललंय.
हां.
चांगलं चाललंय.
आम्हाला पाण्याचा अंदाज घ्यायचा होता म्हणून पण आम्ही परत विहिरीत नॉन रिटर्न वाल खोलून विहिरीमधला पाण्याचा अंदाज घेत आहोत. आणि हा 2.5 इंची पाईप आहे आणि एकदम असा म्हणजे प्रेशराईजमध्ये चाललेला आहे. म्हणजे एवढं पाणी एक 5 एकराच्या शेतकऱ्याला सफिशियंट अवलंबून, म्हणजे काय अडचण नाही. आणि विशेष म्हणजे हे सोलर पॅनल आहेत आणि हे स्टार्टर सुविधा आहे. आणि या स्टार्टर सुविधेला फक्त तिथे एक बटन आहे पहा खाली, फक्त हे बटन एक चालू केलं का पंप चालू होतो.
बंद करून दाखवा.
आणि आता मी पंप बंद करतोय.
आता विहिरीतलं पाणी पण दाखवा.
हां, आणि म्हणजे एका बटनावर, आणि विशेष म्हणजे लाईटची गरज नाही, काय नाही, शेतकऱ्याला रात्री दार धरण्याची गरज नाही. आता पंप बंद झाला आहे.
मालकासंग द्या बोलायला.
आणि आता ह्या जे सोलर मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे यांचा, त्या मालकासंग आपण चर्चा करणार आहोत. खरं पाहिलं तर आपला मराठी उद्योजक यामध्ये बऱ्याच दिवसापासून काम करत आहे आणि त्या उद्योजकाला म्हणजे एक प्रोत्साहनपर आपण त्यांची मुलाखत घेत आहे. पण ते देत नव्हते, पण आपण त्यांना प्रयत्न केला की चला बुवा एकदा मीडियासमोर बोला. बरं, मला काय म्हणायचं, तुम्ही सगळी म्हणजे सोलर पॅनल आता ज्याच्या मंजुऱ्या आल्यात त्या सोलर पॅनलच्या तुम्ही काम करून देणार का?
हो हो, आपण देऊ शकतो त्यांना. जे काय अडचणी येतात शेतकरी बांधवांना, आपल्याला काय शेतकरी बांधवांना जास्त माहीत नसतं की बाबा सबसिडी कशी क्लेम करायची, काय करायचं, तर आपण त्यांना पूर्ण मार्गदर्शन करू, जे सहकार्य लागेल ते करू.
हां, हो. मला काय म्हणायचं, आता मागेल त्याला सोलर पंप ही योजना आलेली आहे आणि त्या योजनेमध्ये आता सगळ्या शेतकऱ्यांनी काही पैसे भरले आहेत. आणि जर शेतकऱ्यांनी तुम्हाला तुमचा पॅनल घ्यायचा आहे बुवा, तुम्ही एक आपले नगर जिल्ह्याचे उद्योजक आहात आणि त्या उद्योजकांनी आपल्या इथं उद्या तुम्ही सर्व्हिस पण देऊ शकता.
हो, त्यांना सर्व्हिस जे भेटल.
म्हणजे प्रॉब्लेम आला तर अशा शेतकऱ्यांनी जर तुम्हाला खरंच अप्लाय केला तर उद्या तुमच्या गव्हर्नमेंट सबसिडीलाही तुमचा पॅनल बसतंय का?
आता कंपन्या सिलेक्टेड ठेवलेल्या आहेत.
हो.
ठीक आहे. आणि ज्या कंपन्या ज्या आहेत पॅनलवरती त्या खूप चांगल्या कंपन्या आहेत, चांगल्या कंपन्याच्या.
हां हां.
आता हे पण माझं बी नाही आज, मी ठीक आहे, मी फक्त काय करू शकतो, त्यांना मार्गदर्शन करू शकतो, त्यांचं ऑनलाईन वगैरे करून देऊ शकतो.
हां हां हां.
हे ज्या कंपन्या आहेत ह्या एकदम ब्रँडेड आहेत. शक्ती पंप असेल, किर्लोस्कर असेल, त्यांनी त्यांची फक्त एक कंपनी चूज करायची आणि जे करा, कुठलीही करा, सर्व चांगले आहेत, तशी काही अडचण नाही आहे.
हो.
पण त्यांना इथं काय अडचण आली लोकल लेवलला, ग्राउंड लेवलला, तर आपण त्यांना पूर्ण सहकार्य करायची आपली तयार राहील. आपली कंपनी तर आरणगावमध्येच आहे, लोकल ठिकाणी आहे. त्यांना काही अडचण आली तर आपण करू त्यांना सहकार्य.
आणि विशेष म्हणजे यांची कंपनी एक सोलर म्हणजे लाईटमध्ये साधारणतः 10 वर्ष, 10 ते 15 वर्षापासून काम करत आहे. हे ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, यांचे भरपूर कामं करतात. यांना भरपूर प्रदीर्घ अनुभव आहे आणि ह्या अनुभवाचा म्हणजे या आपल्या उद्योजकाचा लोक शेतकऱ्यांनी 100% फायदा घ्यावा ही विनंती. आणि हे आमचे यांची पण आपण शेतकरी आलो होतो आम्ही आत्ता इथं साठे मामा यांना पण मला एक विनंती आहे बुवा, तुम्ही आता पंप पाहिला आहे तर पंपाचं तुम्हाला काय वाटलं मामा? पाणी बरोबर देतोय का लाईटच्या पेक्षा पाणी जास्त भेटते का कमी भेटते?
नाही, लाईटपेक्षा जादा भेटतं आहे.
हां हां
शिवाय दिवसा भरायला आहे. रात्रीचं शेतकऱ्याला कुठलीही अडचण नाही.
हां.
त्याच्यामुळं चांगलं आहे हो.
म्हणजे आता हे सरकारने जी योजना चालू केली मागेल त्याला सोलर पंप, ही योजना शेतकऱ्यासाठी हिताची आहे असं तुम्हाला म्हणजे तुम्हाला वाटतं का?
हो हो.
फक्त सरकारने थोडे फास्ट दिले तर बरं होईल. आता ते सरकारच्या हातात आहे शेवटी. कसं होतं, पैसे भरून घेतात पण ते लवकर बी दिले गेलं पाहिजे. तेवढं सरकारने त्याच्यावर विचार केला तर मग शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर योजना आहे.
100% हा इतका व्हिडिओ शेअर करा की 100% सरकारपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. आणि आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.